वेळ पडली तर आरक्षण हिसकावून आणायचं, पण आरक्षणात आणायचं. जे कोणी म्हणत होते मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ देणार नाहीत, मराठे ओबीसी आरक्षणात गेले. मराठ्यांच्या 54 लाख नोंदी ओबीसी आरक्षणातल्या सापडल्यात आतापर्यंत 54 लाख. एका पत्रावर 5 जरी जणांचा फायदा झाला तरी आजच 2 ते 2.5 करोड मराठा आरक्षणात गेलाय सुद्धा. आता राहिलाय सगळे सोयऱ्यांना सुद्धा देता आलं पाहिजे, नोंद नसली तरी त्याच प्रमाणपत्रावर. आपल्याला अगोदर पाहिजे प्रमाणपत्र, नंतर पाहिजे परिवाराला, आणि त्यानंतर पाहिजे सगळे सोयऱ्यांना.
सरकार पूर्ण सकारात्मक आहे. जेव्हा सरकार सकारात्मक असतं तेव्हा सगळ्यांनी त्याला सहकार्य करण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून सर्व मराठा समाज बांधवांना माझी विनंती आहे, जरांगे पाटील यांना देखील माझं सांगणं एकच आहे की बाबा सरकार जर निगेटिव्ह असतं, सरकार काम मराठा आरक्षणावर करत नसतं तर आंदोलनाचा मार्ग एक आपण समजू शकतो. परंतु सरकार पूर्णपणे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहे, भूमिकेतून आहे, तर सकारात्मक आहे. इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे कायद्याच्या चौकटीत आणि टिकणार. त्यामुळे आंदोलन टाळलं पाहिजे, आंदोलन थांबलं पाहिजे.
इतका साहेब अस्वस्थ आपण करताय, मग हे आंदोलन का थांबत नाही?
आता आंदोलन करताना याचा विचार केला पाहिजे. सरकार पूर्णपणे आतापर्यंत आपण पाहिलं की ज्या कुणबी नोंदी सापडत नव्हत्या त्या कुणबी नोंदी सापडू लागल्या. अगदी निजामकालीन उर्दू, फारसी, मोडी लिपीतले सर्व एक्सपर्ट आपण त्यांना जोडून दिले. निजामकालीन काही रेकॉर्ड जे आहे हैदराबादमध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, त्या सरकारशी आपलं बोलणं सुरू आहे, तिथेही काही कागदपत्र आहेत, त्याच्यातून देखील मोठ्या प्रमाणावर पुरावे मिळू शकतात आणि म्हणून ते काम देखील आम्ही सुरू ठेवलेलं आहे. त्यामुळे आतापर्यंत कधीही इतक्या वर्षामध्ये न झालेलं काम सरकार करतंय आणि त्यामुळे याचा विचार सर्व लोकांनी केला.
साहेब, आज रोहित पवार ईडीच्या चौकशीला सामोरे गेले.
साहेब, आंदोलनाचा रिझल्ट काय होईल? आंदोलनाचा रिझल्ट, अंतिम रिझल्ट काय असेल, अंदाज काय वाटतो तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून?
त्यांनी समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, कारण सरकार हे ऐकणारं सरकार आहे, सर्वसामान्यांच्या व्यथा जाणणारं सरकार आहे, म्हणून तर एवढं मोठं काम झालंय.
बॉडीगार्ड जरासं वाईट.
आज आपण कुणबी नोंदी पाहिल्या, त्याचे आकडे पाहिले, त्याचा आपल्याला अंदाज येईल. आज आपण 1,40,000 लोक आपण या कामावर मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणावर लावलेत. प्रत्येक जिल्हा लेवलला आपण विशेष कक्ष स्थापन केला आहे. सगळे डे नाईट सगळ्यांच्या सुट्ट्या आम्ही रद्द केलेल्या आहेत. पूर्णपणे सगळी टीम कामाला लागली आहे, डे नाईट काम लागले आहे, 24/7 काम करताय सर आपलं सरकार. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि ओबीसी किंवा इतर समाजाचं धक्का न लावता, त्यांच्यावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची स्पष्टपणे आहे.
साहेब, ते पुढे सरकत चाललं.
आणि त्यामुळे या बाबतीमध्ये कुणबी प्रमाणपत्र, कुणबी नोंदी, जस्टिस शिंदे कमिटी हे सगळं तुम्हाला माहीत आहे. मोठ्या प्रमाणावर आपण ते करतोय. त्या मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी ज्या मराठवाड्यात सापडत नव्हत्या त्या सापडू लागल्यात. त्याचे दाखले देखील प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर दिले गेलेत. आधी आणखी जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जस्टिस शिंदे किंबहुना जे ग्रामीण ग्रामस्थ आहेत मराठवाड्यातले, त्यांच्या मागणीनुसार ती कमिटी आणखी काम करते. जवळपास 1 लाखापेक्षा जास्त लोक त्याच्यामध्ये काम करतायत. ते काम एका बाजूला सुरू आहे. दुसरं मागासवर्ग आयोग तो काम करतोय आणि त्याच्या माध्यमातून जवळपास 1,40,000 लोक 3 शिफ्टमध्ये काम करतायत. 3 शिफ्टमध्ये. त्याला गोखले इन्स्टिट्यूट आहे, टाटा इन्स्टिट्यूट आहे, इतर लोक आहे, इतर संस्था आहेत, त्याला मदत करतायत. आणि मोठ्या प्रमाणावर मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी त्याचे पुरावे जे आहे, सर्वेक्षण जे आहे, एम्पिरिकल डेटा जो आहे तो गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी देखील त्याची माहिती दिली पाहिजे. माहिती आपल्या अधिकाऱ्यांना सर्वेच्या माध्यमातून, सर्वेक्षणाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे मराठा समाज सुप्रीम कोर्टामध्ये जी ऑब्झर्वेशन नोंदवली होती हा कायदा रद्द करताना, कारण हा मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कायदा आपण निर्णय घेतला देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना, त्यावेळेस मी त्या कमिटीत होतो, मी त्यांच्यासोबत मंत्री होतो आणि तो आपण कायदा केला, मराठा समाजाला आरक्षण दिलं. हायकोर्टामध्ये देखील ते टिकलं. हायकोर्टामध्ये देखील त्याचे सर्व जे पुरावे आहेत त्या मराठा समाजाला आरक्षण का गरजेचं आहे ते आपण पटवून देऊ शकलो. आणि ती केस नंतर सुप्रीम कोर्टामध्ये गेली.
सही सही.
सुप्रीम कोर्टामध्ये दुर्दैवाने जे काही ज्या पद्धतीने पुरावे, इव्हिडन्स जे काय आणि जे प्रेझेंटेशन करायला पाहिजे होतं तिथे कुठेतरी त्या काळामध्ये कमी पडली.
बॉडीगार्ड, हात जरा खाली घ्या, हात. खाली घ्या थोडं.